नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या एकोणीस नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. या अमावस्येला कार्तिक अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. तर दोन दिवस ही अमावस्या चालणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे एकवीस तारखेला. मार्गशीर्ष महिना अत्यंत फलदायी आणि शुभ मानला जातो, कारण हा महिना माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या मार्गशीर्ष महिन्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. त्याचबरोबर या कार्तिक महिन्यामध्ये अमावस्या तिथीला पिंडदान तर्पण करण्यासाठी आणि आपल्या पूर्वजांची पूजा करण्यासाठी हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपले जे पूर्वज आहेत तर ते पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी तर्पण पिंडदान पवित्र गंगेमध्ये जाऊन केले जाते, श्राद्ध केले जाते आणि पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केले जाते. कार्तिक अमावस्या वास्तुशास्त्रामध्ये धार्मिक कार्यासाठी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणून आपल्या म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गरुड पुराणामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की या दिवशी हा उपाय केल्याने खूप फलदायी आणि घरामध्ये सुख समृद्धी सकारात्मकता वाढत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरात अडचणी, दुःख, दारिद्र्य काहीही असेल तरीही चालेल, पण अशा ठिकाणी लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने घरातील वाद विवाद, भांडणे, पितृदोष, नकारात्मकता दूर होईल. नजरबाधा दूर होऊन घराची, मुलाची, पतीची, कुटुंबाची खूप प्रगती होईल. आपल्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीचे योग जुळून येतील. तर संध्याकाळी दिवा लावत असताना दिव्यात कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे, कोणत्या वेळी हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा दिवा लावत असताना आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपास नाही केला तरीही चालेल, पण सहा ते बारा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत दोन्ही वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला वेळ नसेल, नोकरी असेल तर तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी जास्तीत जास्त तिन्ही सांजेच्या वेळी, ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, संध्याकाळी आपण झाडू काढत असतो, त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सात ते आठ वाजेपर्यंत नक्की करून पहा. कारण की माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही वेळ खूप महत्त्वाची आहे. या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तिन्ही सांजेला माता लक्ष्मीला प्रदोष काळामध्ये पूजा केली जाते. ज्या वेळेमध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात तर ते या वेळेमध्ये जास्तीत जास्त सक्रिय असतात. या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर याचा अधिक पटीने आपल्याला लाभ जो आहे तर तो शंभर टक्के प्राप्त होतो. तर आज जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे किंवा सत्या सकाळी तुम्ही किंवा सकाळी दहा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता.
तर पहा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान दान एखाद्या ब्राह्मणांना अर्पण केल्याने आपल्याला शंभर ब्राह्मणांना दान केल्या इतकं पुण्यफळ मिळत असते. या दिवशी गाईला दूध, भात, पोळी, गुळपोळी हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. हा नैवेद्य खाऊ घातल्याने आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तेहतीस देव जे आहेत, तेहतीस कोटी देव आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कार्तिक अमावस्या आपल्या पूर्वजांसाठी अत्यंत फलदायी म्हटली जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांतीकरिता दानधर्म करून एखाद्या ब्राह्मणांना तुम्ही पैसे दान करू शकता किंवा तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तींना जेवू घालू शकता. हे अत्यंत फलदायी म्हटले जाते. असं म्हटलं जाते की वैकुंठामधून पृथ्वीतलावर आपले पूर्वज जे आहे तर ते आपल्या पृथ्वीतलावर आपल्या मुलांबाळांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि आपल्या वंशांना आशीर्वाद देऊन ते परत आपल्या स्थानी परत जातात. पिंडदान करणे हे अत्यंत फलदायी म्हटले जाते. म्हणून या दिवशी असा एक दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी राहते आणि तेहतीस पिढ्यांना जो पितृदोष लागलेला आहे तर तो कमी होतो. तीन पिढ्यांना लागलेला दोष जो आहे तर तो कमी होतो. जीवनात आनंद निर्माण होतो. पहा, आपल्या घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर मुलाचं लग्न लवकर जुळत नाही. लग्न जर जुळलं तर ते तुटण्याची दाट शक्यता असते. लग्न झाल्यानंतर संतानप्राप्ती लवकर होत नाही. लग्न जुळल्यानंतर लवकर तुटते किंवा वय झालेलं असेल तरीही मुलाचं लग्न लवकर जुळत नाही. नोकरी चांगली असते तरीही लग्न जुळत नाही. त्याचबरोबर कालसर्पदोष लागलेला असतो. आपल्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू आहे, कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल तर या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्र या पठणाचे पठण केल्याने आपल्या मुलांना याचा लाभ मिळत असतो. या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ अर्पण करून पंचामृताने, जलाने, दुधाने अभिषेक करून एक बेलपत्र अर्पण केल्याने महादेवाचा आशीर्वाद मुलांवर होत असतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा ही नित्यसेवा सकाळी केली जाते. तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पूजा केली जाते. श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने जीवनात आनंद, सुख, शांती, समृद्धी आणि घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. चौबाजूनी दुःख संकट हे निघून प्रत्येक कामात यश मिळत असते आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पाची पूजा आराधना केल्याने सर्व कार्यास सफलताही मिळत असते. सर्व कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होतात. कारण गणपती बाप्पाला बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. म्हणून म्हणून आपल्याला पैसे कुठे गुंतवायचे आहे याची बुद्धीसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला देत असतात. या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्यानंतर गरीब व्यक्तींना जेवू घातल्यानंतर याचं शंभर टक्के पुण्य जे आहे ते हजार पटीने आपल्याला प्राप्त होते. म्हणून या दिवशी अन्नदान, तीळ, तांदूळ, गहूदान केले जाते. म्हणून या दिवशी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कुठे लावायचा आहे तर पहा, दिवा लावत असताना एक आपल्याला जे दिवा आहे तर तो कणकेचा किंवा मातीची पंती घ्यायची आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक लिंबू आणायचा आहे. तर लिंबाचा हा उपाय करत असताना आपल्याला देवाजवळच करायचा आहे. आपल्या लक्ष्मी देवीला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये राहू केतू पितृदोष आहे किंवा जे उपकारक आत्मा आहे, जे पित्र आहे यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी आपल्या देवघराजवळ करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्ही अमावस्येच्या दिवशी घरी कधीही करू शकता किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी या दोन्ही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू आपल्याला सर्वात प्रथम कापून घ्यायचा आहे. दोन्ही लिंबू मधला रस जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या लिंबाचा जे उलटा भाग आहे तर तो असा दाबायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये फुलवात जी आहे तर ती टाकायची आहे किंवा दोन वाती तुम्ही यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर भीमसेन कापुराची एक वडी टाकायची आहे. यामध्ये एक एक लवंग टाकायची आहे, थोडीशी दालचिनी, अक्षदा, हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, देवाजवळ आपल्याला जी दिवे घेतलेले आहे कणकेचे किंवा तुम्ही मातीची पंती घेतलेली आहे तर त्यामध्ये हे लिंबू ठेवायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर एक वेलचीसुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि देवाजवळ आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम याचं पठण तीन वेळा करायचं आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्या घराला लागलेला प्रखर पितृदोष हा कमी होतो, नजर बांधा, शत्रू त्रास, शत्रुपीडा कमी होते, सर्व कामात यश मिळते, साडेसाती दूर होते, नकारात्मकता दूर होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.